नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. इचलकरंजी महानगरपालिकेच्या मालकीची असणारी शहीद भगतसिंग उद्यान, राणीबाग, सुंदरबाग या बगीच्यामधील लहान मुलांची खेळणी मोडकळीस आली असून त्याच्या नूतनीकरणासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी इचलकरंजी सचिव शशांक बावचकर यांच्या पुढाकारातून आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा करून यासाठी निधीची मागणी केली. त्यातून आमदार स्थानिक विकास निधी कार्यक्रम अंतर्गत 2023-24 मधून लहान मुलांच्या खेळणीकरिता 25 लाखाच्या निधीची तरतूद करण्यात आली. याबाबत सविस्तर माहिती देताना माननीय शशांक बावचकर साहेब, बघूया ते काय म्हणतात.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या अंतर्गत सार्वजनिक जी उद्यानं आहेत त्या उद्यानामध्ये सर्वात जुनी आणि गर्दीची ठिकाणं असणारी, लहान मुलांना खेळता यावं अशी व्यापक जागा असणारी तीन उद्यानं म्हणजे सर्वात जुनी सुंदरबाग, राणीबाग आणि भगतसिंग उद्यान. या तिन्ही बगीचांमध्ये सध्याची स्थिती आणि सध्या लहान मुलांची जी खेळणी आहेत ती खेळण्यांची अवस्था बघितली तर ती अवस्था दयनीय आहे. आणि म्हणून हे लक्षात घेऊन मी ही खेळणी सर्व दुरुस्त करावी आणि नव्यानं लहान मुलांना खेळण्यासाठी मे महिन्याच्या आधी सर्व बागा उपलब्ध व्हाव्या या हेतूनं मी आमचे नेते आणि विधान परिषदेचे काँग्रेस पक्षाचे गटनेते आणि आमदार माननीय सतेज पाटील साहेबांच्याकडं निधीची मागणी केली होती आणि त्याप्रमाणे तातडीनं त्यांनी या गोष्टीची गरज लक्षात घेऊन या तिन्ही बागांच्यासाठी म्हणून 25 लाख रुपये मंजूर केले आणि तशा पद्धतीचं पत्र जिल्हाधिकारी तथा सदस्य नियोजन आयोग यांच्याकडं तातडीनं पाठवण्याचं काम केलं. मी आज माननीय आयुक्त इचलकरंजी महानगरपालिका यांच्याकडं बंटी पाटील साहेबांनी दिलेलं पत्र आणि त्यांनी जो प्रस्ताव तयार करून नियोजन सदस्याकडे पाठवायचा आहे त्याच्या संबंधीचं पत्र मी आज त्यांना लेखी दिलं. तातडीनं ते कारवाई करतील अशी अपेक्षा आहे. उद्याच्या महिन्यामध्ये, मार्च महिन्यामध्ये 5 ते 10 तारखेच्या दरम्यान लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आणि ही आचारसंहिता लागण्यापूर्वी या कामाला प्रशासकीय मंजुरी मिळावी आणि तातडीनं याची निविदा एकदा निघाली की हे काम करण्यास सुलभ होईल आणि मे महिन्यामध्ये शहराच्या बाहेरून असेल, शहरातील कामगार वस्तीतले लोक असतील, दीनदलित कष्टकरी जनता या इचलकरंजी शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे आणि यांच्या बाल्यांना, बालकांना खेळण्यासाठी अन्य कुठलेही करमणुकीचं साधन नसल्या कारणानं या सार्वजनिक बागा हे महत्वाचं ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची खेळणी बसवली तर लोकांना एक चांगल्या पद्धतीचं काम या इचलकरंजी शहरामध्ये दिसून येईल आणि त्यामुळे मी या कामामध्ये प्रयत्न केले आणि आदरणीय बंटी पाटील साहेबांनी अतिशय तातडीनं याच्यामध्ये लक्ष दिल्याबद्दल त्यांनाही मी या निमित्तानं धन्यवाद देतो.